खर्च त्याला लागतो त्यासाठी अनेक हात या कामाला मदत करतात आणि या सगळ्यांच्या हाता म्हणून ह्या एवढा सगळ्या कार्यक्रम होता आणि का इथं वस्ती आमची सगळी सरकारी मंडळी आहेत आणि अजून अशा पाठीमाग काही मंडळ आहेत त्या सगळ्यांच्या सहकार्यातून आणि मंगळवार तालीम मंडळाच्या माध्यमातून हा कार्यक्रम खास या सगळ्या मिरवणुकीसाठी बंदोबस्तात असलेले पोलीस बांधव सर्व पोलीस बांधवांसाठी सुद्धा भोजनाची व्यवस्था केलेली आहे या भोजनाचं वैशिष्ट्य असं आहे की या मंडळाला या उपक्रमाला सहा वर्ष सातत्यानं आम्ही पूर्ण करत आहोत सहा वर्ष करत असताना पहिल्या वर्षी ज्या पद्धतीनं संपूर्ण जेवण टेबल खुर्चीवर ही जी या जेवणाचं विशेषता आहे ती अजून तशीच कायम ठेवलेली आहे या सुद्धा जेवणामध्ये टेबल खुर्चीवर व्यवस्था असणार आहे जेवणामध्ये भात पुरी भाजी आ, राईस हे सगळे पाच पदार्थांचं मिश्रण या जेवणामध्ये असणार आहे संपूर्ण जेवण हे असणार आहे हे जेवण कुठेही वाटप नाही म्हणजे शुभक्त कुठेही हात पसरून काहीतरी अन्नदान ग्रहण करत आहे अशा पद्धतीची या भावनेतून हा कार्यक्रम उपलब्ध आपण करत नाही तर आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना घरात बसून आल्यानंतर सन्मानाने टेबल खुर्चीवर जेवणाला बसवतो अशा पद्धतीचं जेवणाच्या पंक्ती वाढून हा उपक्रम आपण साजरा करतोय जेवण ही काय खूप मोठी गोष्ट असं मी मानत नाही पण खऱ्या ग्रामीण सकाळी सकाळी लवकर लवकर देतो आणि रात्री उशिरा जात असताना अर्थान बंद असतात त्यांची मोठ्या प्रमाणात तारबळ होते तर ता अशा लोकांची सेवा करायला मंगळवाडा तालुक्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मिळते हे आम्हीच आमचं भाग्य समजतो की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मोठ्या भव्य मिरवणुकीमध्ये आपलाही काहीतरी सहभाग असला पाहिजे या उद्देशाने आम्ही हा करतोय या कार्यक्रमाला कुठलीही राजकीय पक्षाची झालं नाही सर्व पक्षांच्या लोकांना सर्व सामाजिक संघटनेला एकत्रित करून त्यांना तिथं उपस्थित आणून जातो त्या कार्यक्रमाला आपले यांच्या आणि तुम्ही साहित्य तसेच खास कोल्हापूर नाशिक